श्रीमती शकुंतला राजपूत उर्फ राजपूत मावशी यांनी समाजाला जी काही मायेची आपुलकी सावली दिली, तोच वारसा सचिन आनंदसिंग राजपूत यांनी आपल्या सामाजिक कार्यातून चालवला आहे. त्यांचा वृक्षारोपणाचा उपक्रम तर आज जगाची गरज म्हणून राहिलेल्या निसर्गाच्या समतोलाशी अत्यंत निगडीत व निकडीचा आहे, असे गौरवोद्गार विविध मान्यवरांनी आज मिरज विद्यानगर येथील विश्वदर्शन मराठी मुला मुलींची शाळा व क्रांती हायस्कूल या ठिकाणी काढले. श्रीमती शकुंतला शंकरसिंग राजपूत उपाध्ये यांच्या तृतीय वर्ष श्राद्धानिमित्त त्यांच्या स्मरणार्थ श्री सचिन आनंदसिंग राजपूत व त्यांच्या कुटुंबाच्या पुढाकाराने श्रीमती शकुंतला शंकरसिंग राजपूत सेवाभावी संस्था मिरजच्या वतीने मिरज विद्यानगर येथील विश्वदर्शन मराठी मुला मुलींची शाळा व क्रांती हायस्कूल इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत शाळेच्या वतीने मुख्याध्यापिका विद्युलता अनिल चव्हाण व त्यांच्या सहकार्यांनी केले. कार्यक्रमात सदर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संजय शिरदवाडे, सचिन आनंदसिंग राजपूत, रुपाली सचिन राजपूत, कुमार सार्थ सचिन राजपूत, केंद्र महापालिका शाळा केंद्र क्रमांक 8 व 14चे केंद्र समन्वयक संदीप सातपुते, कैलासवासी शकुंतला राजपूत यांच्या 97 वर्षीय भगिनी श्रीमती अक्काताई बाबूसिंग राजपूत, भाऊ रामसिंग मोरूसिंग राजपूत, श्रेयांश श्रीकांत गणे, शीतल श्रीकांत गणे, वैभव जाधव, अनिल अशोक गणे, सुनील अशोक गणे, सूर्यकांत बोंगाळे, उदयवार्ता न्यूजचे संपादक उदयसिंग राजपूत, समीर अनिल गणे, प्रकाश गायकवाड, आकाश राजेंद्र राजपूत, शुभम किसन सिंग राजपूत, राहुल किसन सिंग राजपूत, संकेत उदय कुलकर्णी, युवराज पाटील, बाळासाहेब पाटील, सुनीता श्रीधर, सुधीर पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका विद्युलता अनिल चव्हाण यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी स्वर्गीय श्रीमती शकुंतला राजपूत यांच्या आयुष्याविषयी व सचिन आनंदसिंग राजपूत यांच्या वृक्षारोपणाच्या उपक्रमाविषयी गौरवोद्गार काढले. सचिन राजपूत यांनी अपंगत्वावर मात करून ज्या पद्धतीनं समाजकार्य चालवले, ते समाजकार्य स्वर्गीय श्रीमती शकुंतला राजपूत यांचा समाजसेवेचा वारसा पुढे चालवणारे आहे.
त्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊन एका माऊलीच्या आठवणी चिरंतन ठेवण्याचा प्रयत्न केला. लावलेल्या वृक्षांना पाणी घालून ती मोठी करणं हे विद्यार्थ्यांचं कर्तव्य आहे. हे वृक्ष मोठे झाल्यास निश्चितच मानवाला सावली आणि फळे दिल्याशिवाय राहणार नाही. वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सचिन राजपूत व त्यांच्या परिवाराचे आभार असे गौरवोद्गार यावेळी काढण्यात आले. आभार शाळेचे शिक्षक सातपुते सर यांनी मानले आणि चहापानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
मी सर्वांचा पहिला आभार व्यक्त करतोय की बाबा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उभा राहिला. हा कार्यक्रम म्हणजे कसा आहे, निसर्गाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा पण आहे आणि येणाऱ्या काळासाठी एक आगळा वेगळा एक संदेश देणार आहे. ह्या कार्यक्रमातून आपल्याला निसर्गाचं पण संगोपन करायचं आहे आणि आपल्या जुन्या आठवणी पण टिकवायच्या आहेत. म्हणजे कसं, आता शकुंतला राजपूत ही फॅमिली तशी मोठी आहे, खूप मोठी फॅमिली आहे, पण गरिबातून वर आलेली आणि समाजात जेवढ्या लोकांना मदत करता येईल, जेवढ्यांना चांगल्या पद्धतीनं सुसंस्कृत करता येईल अशा पद्धतीची ती फॅमिली आहे. त्यापैकी एक शकुंतला राजपूत, त्यांच्याबद्दल एक दोन गोष्ट मी बोलतो आता. जसं आपण एखादं झाड लावून एखादं रोपटं मोठं करतोय किंवा त्याला फळं लागूपर्यंत त्याचं संगोपन करतोय, तशीच ती व्यक्ती होती. कोण कुठून कसं आलं याचा काही विचार न करता एखादं त्याच्याकडं कोणतरी आलं की त्याला कसं मदत करावं आणि त्याला कसं उभं करावं, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सचिन राजपूत. शकुंतला राजपूत ह्या त्यांच्या मावशी, त्यांच्या आई आणि आई ह्या मावशी, त्यामुळं त्यांचं थोडं निसर्गानं त्यांना अपंगत्व दिलं, पण तसं ते आता अपंगत्वात नाही, कारण त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही मोठ्या कार्यक्रम घेतोय, म्हणजे त्यांच्याकडे तसं ताकद मोठी मिळाली आहे. पण निसर्गानं अपंगत्व दिलं, पण त्या मावशीनं त्यांना शिक्षण देणं, त्यांचं संगोपन करणं आणि त्यांची पूर्ण फॅमिली लग्नापर्यंत सगळी व्यवस्था केली. तशीच एक व्यक्ती होती, अनोळखी होती, कोण माहीत नाही, एक मुलगी होती, त्याच्यासुद्धा असंच घराचा थोडा म्हणजे काही कनेक्ट नव्हता आणि ती मुलगी आली होती. त्या मुलीला सुद्धा तिनं त्याचं लग्न करून त्यांची व्यवस्था करून तिचं संगोपन केलं. अशाच पद्धतीने हे वटवृक्षाचं एक निमित्त आम्ही साधलोय, कारण हे सुद्धा झाड आपल्याला भविष्यात कोण कुठं कसं त्या झाडाखाली बसेल, झाडावरती चढेल, त्याचं फळ खाईल काय माहीत नाही, पण हे झाड तुम्हाला काही ना काही देत राहणार आयुष्यभरात. त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने असा आता प्रण केला पाहिजे की बाबा झाड लावणं किती महत्त्वाचं आहे आणि झाडाची आपल्याला किती गरज आहे आणि झाड आपल्याला कायम चांगलं देणार. त्याचा पाला असो, झाडाची सावली असो, फळ असो किंवा तुम्हाला देणारं ऑक्सिजन असो, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते फक्त झाड देऊ शकते, बाकी कोणी देऊ शकत नाही तुम्हाला.
त्यामुळं मी आता ह्या कार्यक्रमात त्यांनी मला बोलायला दिलं आणि मी तसा काय लई मोठा व्यक्ती आणि जे काही शक्य आहे मला जे मला वाटलं ते मी बोललो. पण एवढं विनंती करतो की प्रत्येक विद्यार्थ्यांना, प्रत्येक शिक्षकांना की तुम्ही मुलांना झाड लावण्याचं महत्त्व समजावून सांगत राहा, तरच भविष्यामध्ये आपल्याला म्हणजे एक स्वच्छ आणि सुंदर किंवा एक चांगल्या पद्धतीचं आरोग्य मिळणार आहे. नाहीतर आपण एक काळी असं होऊन बसेल की बाबा झाडं नसल्यामुळं काही आजार नवीन नवीन निर्माण होतील आणि त्याला आपण बळी पडू. त्यामुळं लहानपणापासून शाळेतून तुम्हाला मार्गदर्शन जर चांगलं झालं तर झाडाचं संगोपन सुद्धा चांगलं होऊ शकतंय. आणि मी पुन्हा सचिन राजपूत यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ह्या कार्यक्रमाला बोलवलं आणि मला त्यांनी दोन शब्द बोलायला संधी दिली. कारण बऱ्याच गोष्टी असतात की ते व्यक्त करता येत नाहीत, असेच कुठेतरी व्यासपीठ मिळते त्या ठिकाणी आपण ते व्यक्त करू शकतो. धन्यवाद.
इथं जमलेल्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. बरंच वेळ झाला मुलं उन्हात बसलेले आहेत आणि ज्यावेळेला आम्ही शालेय जीवनात होतो त्यावेळेला पुढचा एखादा व्यक्ती जास्त बोलायला लागला आणि वरून जर ऊन लागायला लागलं तर ते ऐकण्याची मनस्थिती नसते. ठीक आहे, तरी पण तुम्ही इतक्या वेळ बसलेला आहात, तुमचेही आभार. तर आज इथं आपण जमलेलो आहोत, एक अशी व्यक्ती जी माझ्याही जीवनामध्ये तिचं एक विशेष महत्त्व आहे. मी जवळपास काहीतरी 10 वर्षाचा असेल तेव्हापासून त्या जाऊपर्यंत माझा त्यांच्याशी संपर्क होता, आमच्या फॅमिलीचा संपर्क होता. आणि जसं <clears throat> माझा भाऊ ज्याने ज्या गोष्टी सांगितल्या त्या इतक्या म्हणजे त्या काय म्हणता येईल की व्यक्त करण्याच्या पलीकडे आहेत. ती व्यक्ती मनाने इतकी मोठी होती की तुम्ही जेवून आलाय किंवा नाही आलाय, घरातून कसा आलाय तेव्हा माहीत नसायचं, खरं तुम्ही तिथून जाताना जेवल्याशिवाय जाऊ शकत नव्हता. एवढा तिचा आग्रह, एवढा तिचा प्रेम होता. आणि त्याच्या तसंच त्याचीच जी बाजू आहे किंवा तशीच जे संस्कार आहेत ते सचिन राजपूत यांनी ते कंटिन्यू केलं आहे आणि त्याचाही स्वभाव त्या पद्धतीनंच आहे. आज हा कार्यक्रम आपण तिच्या एक आठवणीसाठी घेतोय आणि ते आपण झाडं लावून घेतोय. झाड हे एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते, त्याचे संस्कार, त्याच्या आठवणी, त्याच्या सांगितलेल्या चांगल्या गोष्टी हे आपल्या बरोबर कायमच्या असतात, आयुष्यभर असतात. तसंच आपण एखादं झाड लावलं तर त्याची सावली, त्याची फळं, त्याच्याबद्दलचे जे काही गोष्टी आहेत ते आपल्या आयुष्यभर राहतात. तर त्याचा एक संदर्भ घेऊन आपण आज इथं कार्यक्रम घेतलेला आहे. आणि सरांचे सगळ्या इथल्या स्टाफचे पण मी आभार व्यक्त करतो, त्यांनी आम्हाला इतका मान दिला इथं येऊन आणि ह्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी मदत केली. Thank you so much.
प्रथमतः शाळेचे मनपूर्वक आभार, ज्यांनी ही जागा दिली. आईच्या आठवणी अशाच जिवंत राहू देत या संकल्पनेतून जसं आई आपल्याला सकाळचा डबा देते, आंघोळ घालते, कपडे इस्त्री करून ठेवते, तसंच आमच्या श्रीदादांना सांगितलं की झाड तुम्हाला ऑक्सिजन देतं, घरातलं फर्निचर देतं, मरून सुद्धा ते जिवंत राहतं, असं ते झाड असतं. त्या झाडाची देखभाल तुम्ही करायची आहे. सर्व मुलांना एक विनंती आहे की तुम्ही रोज वॉटर बॅग आणता, पाण्याची बॉटल, उद्यापासून 2 आणायच्या. किती आणायच्या? हां, आता पावसाळा आहे, 4 महिने नाही पाणी घातलं तरी चालेल, पण ऑक्टोबर नंतर प्रत्येकानं 2 बाटल्या पाणी आणायचं. रोज एका झाडाला जरी पाणी ओतलं तर ते झाड जगेल, तुम्हाला सावली देईल. सावली गरजेचं आहे ना, आता उन्हात बसलाय ना, हां, सावली गरजेचं आहे. सावली नसेल तर पाऊस पडणार नाही, सावली नसेल तर आईचं प्रेम मिळणार नाही. आईचं प्रेम म्हणजे झाडाचं प्रेम, हे लक्षात ठेवा आणि झाडं जगवा, झाडं वाढवा, हीच अपेक्षा. धन्यवाद.
मी सुरुवातीला सन्माननीय व्यासपीठ आणि श्रीमती शकुंतला शंकरसिंग राजपूत उपाध्याय सेवाभावी संस्था यांचं मनपूर्वक आभार मानतो यासाठी की हा जिवंत कार्यक्रम त्यांनी आखला, त्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतोय. त्यांना साथ देणारे आपल्या शाळेत विश्वदर्शन शाळा आणि क्रांती हायस्कूल यांचं पण मी अभिनंदन करतोय. हा कार्यक्रम आखला तुमच्या माध्यमातून त्यांना साथ दिली. आपण म्हणतोय सुरुवातीला आमच्या काळात मी ज्यावेळेस तुमच्या वयाचा होतो त्यावेळेस मला आठवतोय एकत्र कुटुंब पद्धतीचा अजून पण आहे आणि एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये अगदी लहानापासून अगदी तान्या बाळापासून अगदी मोठे आजी आजोबा पणजोबा खापर पणजोबांपर्यंत माणसं असायची आणि त्या लहान मुलांचं संगोपन करायची आणि जे मध्यम एजचे असायचे काका काकू मामा मामी जे कोण असायचे ते कामाला जायचे, कामं शेतीची कामं करायची वगैरे सगळं. पण त्यांच्याबरोबर त्या कुटुंबामध्ये आणखीन कोणीतरी असायचं. आता बहुधा कुठल्या त्या घरात कुटुंबामध्ये नसतंय, परंतु क्वचित दिसतंय, ते म्हणजे मूक जनावर. मूक जनावर असं एक ते कुटुंबातला अविभाज्य घटक असायचं की लोक त्याच्यावर जीवापाड प्रेम करायचं. का? कारण त्याच्यात म्हणजे एक सदस्यच मानलं जायचं त्या जनावरांना. आणि पूर्वी असं एक व्हायचं की त्यातलं एखादं जनावर दगावलं किंवा काहीतरी झालं त्याला, तर त्याला असं इतरत्र, आता तर मी बघतोय इकडं तिकडं टाकून दिलेलं असतंय, परंतु त्याचं विल्हेवाट एका शेतामध्ये एखाद्या पेसमध्ये लावलेला त्याला पुरलेलं असायचं आणि त्याची आठवण म्हणून त्याच्या त्या जिथं त्याला पुरलेलं आहे तिथं झाडं लावायची.
ह्याचं कारण म्हणजे काय? आणि काही सुज्ञ लोक, पूर्वीचे लोक, आपण म्हणतोय अडाणी लोक, पण ते अडाणी नसून ते सगळ्यात शिक्षित होते. त्यांना माहिती होतं भविष्यात काय घडणार आहे, म्हणून त्यांनी त्या भविष्यात घडणाऱ्या गोष्टींची बिजमी म्हणजे पूर्वतयारी ते आत्ताच करत होते. म्हणजे काय करायचे तर ते सगळ्या ठिकाणी कुठल्याही कार्यक्रम असू दे किंवा काहीतरी असू दे, ते झाडं लावायचे. आपण एक कार्यक्रम घेऊन झाडं लावतोय, पण त्यावेळेस TV नव्हतं, चॅनल नव्हतं, अगदी माईक पण नव्हता. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या बुद्धीनं झाडं लावायची की बाबा त्या आजोबांचं झाड लावण्याचं कारण असं असं असायचं की ते माझं नातवंड परतुंड खाईल, त्या आशेनं झाडं लावायची. ते स्वतः स्वार्थपद म्हणजे आत्ता झाड लावले, मला एक 2-4 वर्षात मी पाणी घालणार आहे आणि लगेच त्याचे आंबे तोडून खाणार आहे, असा त्यांचा हेतू नसायचा. पूर्वीच्या झाडांना फळांना फळं लागायचीच माहिती आहे का किती दिवस? त्याला वर्षानुवर्ष जायचे फळ, त्यानंतर ना सुरुवात व्हायची. 5-6 वर्षांनी त्या झाडाला फळं लागायला सुरुवात व्हायची. मग ती व्यक्ती लावलेली असो अगर नसो, परंतु 5 वर्षांना ते झाडाला फळ लागल्यानंतर खायला मिळायचं. पण आता आहे का तसं? आत्ता झाड लावलं, एक 2 ते 3 वर्ष झालं की तो ज्यानं झाड लावलंय तो काठी घेऊन बसतोय की मी लावलेलं झाड आहे आणि याचं फळ मीच खाणार म्हणून. एवढं माणूस परोपकारी आणि स्वार्थबुद्धी झालेला आहे, ते आपल्याला नष्ट करायचे आहे.